बहुमत कदाचित त्यांना कधीतरी भविष्यात मिळालं दहा वीस वर्षांना तर ते होऊ शकतात, माझा काही त्यांना विरोध नाही.
आणि
भाजप सरकार पाडण्यासाठी कधीही प्रयत्न केला नाही. आम्ही पहिल्या दिवसापासून सांगत होतो की विरोधी पक्षाची भूमिका आम्ही प्रखरपणाने निभू. यांचेच पायात पाय गुंतून हे जर पडले आणि जर सरकार बनवण्याची संधी आम्हाला आली तर सरकार बनवण्यासाठी मात्र आम्ही एकनाथ शिंदे साहेबाला पाठिंबा दिला.
अजित पवारांनी आता वक्तव्य असं केलेलं आहे की आम्हाला उपमुख्यमंत्री पदात रस नाहीये, मात्र आताही मुख्यमंत्री पदासाठी आमचा दावा आहे.
बर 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 मुख्यमंत्री पदासाठी दावा आहे आज नाही. ज्या टायमाला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र लढले त्या टायमाला काँग्रेसपेक्षा राष्ट्रवादीला जास्त सीट मिळाले होते. त्याही टायमाला अजित पवार साहेबाला मुख्यमंत्री होता आलं नाही. राजकारणातल्या या घटना आहे म्हणून मी तुम्हाला घटना सांगितली, या राज्यातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे. दावा करणं वेगळी गोष्ट आहे, बहुमत असणं वेगळी गोष्ट आहे. जर बहुमताच्या बाजूना ते जर आले किंवा बहुमत कदाचित त्यांना कधीतरी भविष्यात मिळालं दहा वीस वर्षांना तर ते होऊ शकतात, माझा काही त्यांना विरोध नाही. चांगले कार्यकर्ते, धडाडीचे कार्यकर्ते आणि ते जे जे वक्तव्य करतात त्याच्याकडे या राज्याचं सध्या लक्ष लागून आहे.
एकनाथ एकनाथ शिंदेच्या आमदारां आमदार जेव्हा गुवाहाटीला गेले त्यावेळेस सरकारी यंत्रणेने मदत केली असा गंभीर आरोपही त्यांनी आता केलाय.
सरकारी यंत्रणा राजकारणासाठी कधीही मदत करत नाही, परंतु एखादा आमदार आणि एखादा खासदार जर कुठं जात असेल आणि संरक्षण मागत असेल तर आपल्या घटनेप्रमाणे सामान्य माणसाला सुद्धा संरक्षण दिलं जातं. जीविताला धोका असेल, कोणापासून काही धोका असेल तर अशा प्रकारची मदत सरकार करत असतं. सरकार बनवण्यासाठी सरकारी यंत्रणा कुठल्याही प्रकारची मदत केलेली नाही.
भाजप पहिल्या दिवशीपासून सरकार पाडण्याचा प्रयत्न करत होता आणि
भाजप सरकार पाडण्यासाठी कधीही प्रयत्न केला नाही. आम्ही पहिल्या दिवसापासून सांगत होतो की विरोधी पक्षाची भूमिका आम्ही प्रखरपणाने निभू. आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अडीच वर्ष विरोधी पक्षाची भूमिका बजावली. अतिवृष्टी झाली, लोकांना भेटायला गेले, ज्या ज्या ठिकाणी काही घटना घडल्या त्या ठिकाणी भेटायला गेले, परंतु यांचेच पायात पाय गुंतून हे जर पडले आणि जर सरकार बनवण्याची संधी आम्हाला आली तर सरकार बनवण्यासाठी मात्र आम्ही एकनाथ शिंदे साहेबाला पाठिंबा दिला.
शिंदे गटाचे आमदार वेश बदलून तुम्हाला भेटत होते, त्यांची बायकांना सुद्धा माहित नव्हतं असाही आरोप त्यांनी केलाय.
हे हे मला कोणीच नाही भेटलं. आज कृषी विभागातर्फे या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना फळभाजीपाला वाटपासाठी जवळपास पन्नास पेक्षाही जास्त आयशर आणि पिकअप गाड्याचं वाटप करण्यात आलं. या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी दहा हजार एफ ओ शेतकऱ्यांनी रजिस्टर कराव्यात अशा प्रकारचं बजेटमध्ये तरतूद गेल्या वर्षी केली होती. लोकांनी एफ यू तयार केल्या आणि त्यामार्फत हे आयशर कृषी विभागामार्फत देण्यात आले, कृषी अवजारे बँकामार्फत देण्यात आले आणि आज जालना जिल्ह्यामध्ये एकोणपन्नास कोटी रुपयाचं वाटप या वर्षामध्ये झालेलं आहे. जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी एक महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा कार्यक्रम आज या ठिकाणी पार पडला. आम्ही आयशर आणि पिकअपचं शेतकऱ्याला आज वाटप या ठिकाणी केलेलं आहे. या देशातला शेतकरी डोळ्यापुढे ठेवून, या देशातला तरुण डोळ्यापुढे ठेवून या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी योजना बनवल्यामुळं आज आमच्या राज्यातल्या देशातल्या शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात फायदा होतो. यासाठी सर्व शेतकरी आम्ही आज या ठिकाणी बोलवतो.